नमस्कार सर्वांना. वर्षातील दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण 17 सप्टेंबर रोजी होणार आहे. हे ग्रहण मीन राशीत होणार आहे. जेथे राहू उपस्थित आहे तेथे राहू आणि चंद्राची युती होणार आहे. वर्षाचे दुसरे चंद्रग्रहण 17 सप्टेंबरच्या मध्यरात्री होणार आहे. वर्षाचे दुसरे चंद्रग्रहण मीन राशीत असणार असून राहू मीन राशीत आहे. अशा स्थितीत चंद्र आणि राहूची युती 5 राशींसाठी भाग्यशाली ठरेल. खरं तर ज्योतिषीय गणनेनुसार चंद्र आणि राहू यांच्या संयोगाने योग निर्माण होईल. कोणत्याही राशीच्या 11व्या भावात, 10व्या भावात, 5व्या, चौथ्या आणि दुसऱ्या भावात ग्रहण योग तयार झाल्यास धन आणि मोठे यश मिळते. म्हणजेच 17 सप्टेंबरच्या ग्रहणानंतर वृषभ, मिथुन आणि वृश्चिक या 5 राशींसाठी हा काळ खूप चांगला राहील. आर्थिक फायद्याबरोबरच आपला व्यवसायातही प्रगती कराल तुम्ही. तर वृषभ रास, तुमच्या राशीवरून 11व्या भावात चंद्रग्रहण होणार आहे. अशा स्थितीत वृषभ राशीत चंद्र असलेल्या उत्पन्नात वाढ होईल. या दरम्यान तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. तसेच तुम्हाला तुमच्या आयुष्यात अनेक चांगल्या संधी मिळणार आहेत. या काळात तुमचे मित्र तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरतील. त्यांच्या मदतीने तुमची सर्व कामे पूर्ण होतील. याशिवाय मोठा भाऊ आणि काकाच्या मदतीनेही तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतो. त्यानंतरची रास मिथुन रास. मिथुन राशीतून 10व्या भावात चंद्रग्रहण होणार आहे. या परिस्थितीत मिथुन राशीच्या लोकांच्या आयुष्यात बऱ्याच काळापासून असलेल्या अडचणी आता संपुष्टात येतील. तुमच्या संपत्तीतही वाढ होईल. व्यवसायात अनेक नवीन अधिकार मिळू शकतात. तसेच विवाहित जोडप्यांना संसाराच्या मंडळींकडून लाभ मिळू शकतो. चंद्रग्रहणाच्या प्रभावामुळे व्यापाऱ्यांना मोठा फायदा होईल. या काळात तुमची कीर्ती वाढेल. त्यानंतरची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या पंचम भावात हे चंद्रग्रहण होणार आहे. अशा स्थितीत ज्यांना परदेशात शिक्षण घ्यायचे आहे त्यांना या काळात आपली इच्छा पूर्ण करता येणार आहे. तसेच पालकांना आपल्या मुलांकडून काही चांगली बातमी ऐकायला येऊ शकते. नशीब तुम्हाला पूर्णपणे साथ देईल. या काळात तुम्हाला घर आणि वाहनाचा आनंदही मिळू शकतो. आपल्या करिअरमधील टॅलेंटमुळे तुम्हाला करिअरमध्ये बढती मिळू शकते. त्यानंतरची रास आहे धनुरास. धनुराशीच्या चौथ्या भावात चंद्रग्रहण होणार आहे. अशा तऱ्हेने धनुराशीच्या लोकांसाठी हा काळ आर्थिकदृष्ट्या चांगला राहील. या काळात तुमच्या सर्व आर्थिक अडचणी संपुष्टात येतील. तुम्हाला अचानक आर्थिक लाभही होईल.
तसेच वैवाहिक जोडप्यांना सासरच्या मंडळींकडून मालमत्ता किंवा आर्थिक लाभ मिळू शकतो. इतकंच नाही तर जमिनीशी संबंधितही मोठी डील फायनल होऊ शकते. तसेच या काळात तुम्हाला तुमच्या कुटुंबाची आणि आईची पूर्ण साथ मिळेल. त्यानंतरची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या दुसऱ्या भावात चंद्रग्रहण होणार आहे. या तऱ्हेने कुंभ राशीच्या जातकांना या काळात आपल्या बोलण्याने भरपूर फायदा होईल. याशिवाय या काळात तुमच्या बँक बॅलन्समध्येही लक्षणीय वाढ होईल. आपल्या गोड बोलण्याने तुम्हाला तुमच्या प्रोफेशनमध्ये अनेक फायदे मिळू शकतात. एक नवीन वाहन देखील तुम्ही खरेदी करू शकतात. तर अशा प्रकारे ह्या पाच राशीच्या लोकांना चंद्रग्रहणाच्या वेळेस त्यांच्या बँक बॅलन्समध्ये किंवा करिअरमध्ये अनेक असे यश मिळणार आहेत. तर आपला अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.